गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे आपल्या घरी, तर उकडीचे मोदक हे झालेच पाहिजेत. आणि उकडीचे मोदक हे कसे असावेत तर पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखे असावेत. तर तुमचेही उकडीचे मोदक असे छान चकाकदार मऊसूत लोण्यासारखे होतील ह्यासाठी ही डिटेलमध्ये मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा असेच हे बाप्पांसाठी नक्की मोदक बनवून बघा, खूप छान होतील. बघा हा मोदक अगदी लुसलुशीत असा झालेला आहे आणि आतून जे सारण आहे ना ते सुद्धा खूप छान आहे. खूप टिप्स सोबत मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सुरुवात करूया पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आधी सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये ना मी साधारण 1 चमचा साजूक तूप घालून घेतलं. तूप चांगलं हलकं गरम झालं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा खसखस घालून घेतली आणि अगदी मंद आचेवर एकाच मिनिट ही खसखस या तुपामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालून घेणार आहोत. तर हे जे नारळ होता ओला तो मी खोवून घेतला होता आणि इथं 2 कप इतका मी ओल्या नारळाचा चव वापरलेला आहे. जर तुम्हाला हा नारळ खोवून घ्यायचा नसेल तर नारळाची जी वरची साल असते ना तर ती काढून घ्यायची, बारीक चिरायचा आणि मिक्सरला लावून घ्यायचा, अगदी बारीक होतो. तर हा चव आहे ते 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असा मी परतून घेतला, त्यातील पाण्याचा अंश कमी झाला. त्यानंतरच इथे मी 1 कप बारीक चिरलेला गूळ घालून घेतलेला आहे. 2 कप ओल्या नारळाचा चव होता तर त्यासाठी 1 कप चिरलेला गूळ पुरेसा होतो. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अजून थोडंसं गोडसर हवं असेल तर अजून थोडा गूळ वापरला तरीही चालेल. आता हा गूळ सगळा ह्यामध्ये मी घालून मिक्स करून घेतला. त्यानंतर इथे मी काही काजूचे बारीक बारीक काप करून घेतले होते, बदामाचे बारीक काप करून घेतले होते, ते सुद्धा यामध्येच घालून घेतले. आणि आता मात्र आपल्याला ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे, अगदी गूळ ह्यामध्ये व्यवस्थित विरघळेपर्यंत. गूळ शक्यतो असा खिसून घ्या किंवा चिरून घ्या, म्हणजे तो पटकन विरघळला जातो आणि ह्यामध्ये गुळाचे खडे अजिबात राहत नाहीत. आणि बघा अगदी मोकळं मोकळं असं इथं आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. आता शेवटला यामध्ये आपण जायफळ आणि वेलचीची थोडीशी पूड घालून घ्यायची आहे, अगदी पाव चमचा होईल इतकी. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथं बघा आपलं अगदी छान सारण भरून तयार आहे. चला आता इथे आहे ही मोदक बनवण्यासाठी सुवासिक पिठी. पण ही पिठी कशी तयार केली ह्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, जर पाहिला नसेल तर नक्की पहा. लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की हा व्हिडिओ पहा. तर ही जी पिठी आहे यासाठी मी तांदूळ कोणता वापरला आणि पिठी कशा पद्धतीने दळून घेतली ही संपूर्ण कृती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.
तर अशा पद्धतीनं ह्या मोदकांसाठी पिठी आपल्याला लागणार आहे. चला आता इथे आपण उकड काढून घेणार आहोत पिठाची. तर त्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप इथे मी दूध घेतलेलं आहे. तर दोन्ही मी समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही इथे 1.5 कप पाणी, अर्धा कप दूध असं वापरू शकता किंवा दोन्ही कप तुम्ही पाणी वापरू शकता, पण थोडंसं तरी का असेना दूध वापरायचं. म्हणजे ह्यामुळे काय होतं, मोदक ना खूप पांढरे शुभ्र होतात. यामध्ये आता मी 1 चमचा तूप घालून घेतलं आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घेतलं. आता आपल्याला हे पीठ आहे हे सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने मी आपण पाणी आणि दूध मोजून घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. तर 1 कप पाणी आणि 1 कप दूध असं 2 कप झालेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला 2 कप ही पिठी लागणार आहे. इथे बघा पाण्याला ना आणि ह्या दुधाच्या मिश्रणाला चांगली खळखळून अशी उकळी यायला हवी. अशी उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये हे पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ज्या वेळेला पिठी बनवली होती तर त्यावेळेलाच मी ही व्यवस्थित अशी चाळून ठेवलेली आहे. तर त्यातीलच ही 2 कप पिठी इथं आपण ह्या पाण्यामध्ये आणि दुधाच्या मिश्रणामध्ये घालून घेतली. गॅसचा फ्लेम आता मी लो केलेला आहे. उकळी आल्यानंतर पाण्याच्या आणि दुधाच्या मिश्रणाला गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे. लगेचच ही पिठी घालून व्यवस्थित पळीने असं ह्याला लगेचच असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं सगळीकडनं हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे अजिबात ह्यामध्ये कोरडं पीठ आहे ते शिल्लक राहणार नाही. आता यावरती ना ताट ठेवलेलं आहे आणि फक्त एकाच मिनिटं चालू गॅसवरच ह्याला आपल्याला वाफ काढायची आहे. तर 1 मिनिटं पूर्ण झालेलं आहे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा हे मी मिक्स करून घेणार आहे. बघा पहिल्यापेक्षा सुद्धा ह्याला चांगली अशी वाफ बसलेली आहे, अजून हे मऊ झालेलं आहे. आता गॅस पूर्णपणे आपण बंद करणार आहोत आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. पुन्हा एकदा ह्याच्यावरती ताट ठेवलं आणि गॅसचा फ्लेम बंद केला आणि जवळजवळ 5 ते 6 मिनिटं मी असंच ठेवलं होतं. ह्याला चांगली अशी वाफ बसलेली आहे आणि पीठ अगदी मऊ झालेलं आहे. आता हे सगळं पीठ एका ताटामध्ये ना आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथे हे सगळं पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे अजून खूप गरम आहे. तर त्यामुळे आपण ह्याला हाताने लगेच मळायचं नाही, तर एखादी ना वाटी किंवा तांब्या घ्यायचा आणि त्यानेच ना हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठं गाठी किंवा गोटळ्या असतील तर त्या व्यवस्थित मोडल्या जातात आणि पीठ असं गरम गरम मळल्यामुळे ते अगदी मऊसूत होतं आणि अजिबात त्याला चिरा जात नाहीत. तर त्यामुळे सुरुवातीला पीठ गरम असताना असं एका वाटीच्या साहाय्याने ना हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पीठ मळायला खूप सोपं जातं. तर आता बघा हे पीठ बऱ्यापैकी आहे ना कोमट झालेलं आहे, म्हणजे जसं आपल्या हाताला सोसवेल अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. थोडंसं मी साईडला वाटीमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला गरज भासल्यास आपण पाण्याचा हात ह्याला लावून घेणार आहोत. खूप जास्त प्रमाणामध्ये सुद्धा ह्याला पाणी लावायचं नाही, शक्यतो थोडं थोडंच पाणी लावून हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे.
तर बघा हे पीठ ना अगदी होता होईल इतकं आपण जितकं छान मळू तितकं ना मोदक असतात ते छान होतात, त्याला चिरा जात नाहीत किंवा ते मोदक आहेत ते फाटत नाहीत. तर बघा थोडंसं हाताला असं पाणी मी लावून घेते आणि हे पीठ आहे ते एकसारखं आपल्याला मळून घ्यायचं आहे, अगदी ह्याचा चकाकदार गोळा तयार होईपर्यंत. तर बघा अगदी तसा मऊसूत आणि गोळ्याला बघा ह्या किती छान अशी चकाकी आलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा आहे पिठाचा तो मळून घ्यायचा आहे. मी लगेचच तुम्हाला ना ह्यातील एक छोटा गोळा करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपलं हे पीठ कशा पद्धतीने मळलं गेलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने ना आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता हा गोळा बघा जरा असा आपण दाबून प्रेस केला तरी सुद्धा अजिबात ह्याच्या कडांना चिरा गेलेल्या नाहीत किंवा भेगा पडलेल्या नाहीत. ह्याचा अर्थ असा आहे की जी पिठी आहे किंवा उकड आपण काढलेली आहे ती व्यवस्थित उकड निघालेली आहे आणि पीठ सुद्धा आपण अगदी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. चला इथं आपलं हे पीठ तयार आहे, आपलं हे सारण सुद्धा तयार आहे. चला मोदक बनवायला सुरुवात करूया. तर इथं ह्या पिठातील ना एक 4 ते 5 इतकेच गोळे आपण आधी सुरुवातीला करून ठेवणार आहोत आणि उरलेलं पीठ आहे आपण झाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग ते सुकलं जातं किंवा मग नंतर त्याला चिरा पडू शकतात. तर त्यासाठी अशी प्लेट झाकून हे पीठ सगळं मी झाकून ठेवलेलं आहे. आता ह्यातील एक गोळा घ्यायचा आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना ह्याची आपण अशी पारी खोलगट वाटी तयार करून घेणार आहोत. तर जे दोन्ही अंगठे असतात ते आतल्या साईडने घ्यायची आणि ही चार चार बोटं असतात ती बाहेरच्या बाजूने घ्यायची आहेत. अजिबात ह्याच्या कडांना बघा भेगा पडलेल्या नाहीत. आता हे दोन्ही अंगठे असे आतमध्ये घ्यायचे आहेत आणि ही जी बोटं आहेत ना ही अशी बाहेरच्या साईडनं घ्यायची आहेत आणि अंगठ्याने आणि बोटाने असं प्रेस करत ना आपल्याला गोल गोल असं हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपोआप ना व्यवस्थित अशी ह्याची खोलगट वाटीसारखी पारी आहे ती तयार होते आणि खूप सोप्या पद्धतीने ना ही पारी बनून तयार होते. अजिबात वेळ लागत नाही. थोडासा आपला सराव असेल ना तर आपल्याला ही पटकन होते किंवा जर पहिल्यांदा करत असाल तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला हे अगदी पटकन जमेल. तर बघा अशा पद्धतीनं अंगठ्याच्या साहाय्याने आत दाब द्यायचा आणि बोटाने ना ही पारी एका साईडला पुढे पुढे ढकलत अशी खोलगट पारी ना आपण ही तयार करून घेणार आहोत. बघा अगदी वाटीसारखी ना ही खोलगट पारी आपण तयार करून घेतलेली आहे. आता कळ्या कशा तयार करायच्या हे पाहूया. तर त्यासाठी अंगठा, अंगठ्याच्या साईडचे एक बोट आणि मधलं बोट, तर ह्या तीन बोटांच्या मध्ये हे असं व्यवस्थित ना आपण कळी पाडून घेणार आहोत. अंगठा आणि जे मधलं बोट आहे ना त्यांनी ही जी कळी आहे ती अशी आपण दाबून घेणार आहोत आणि जे अंगठ्याच्या साईडचं बोट असतं ते पारीच्या आतमध्ये असं ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीनं हे बोट आतमध्ये ठेवायचं आणि अंगठा आणि मधलं बोट यानेच ना ही जी कळी आहे ती अशी प्रेस करून दाबून घ्यायची आहे, चिकटवून घ्यायची आहे, म्हणजे ती अजिबात सुटत नाही.
तर ह्याच पद्धतीने ना आपण ह्या सगळ्या पाकळ्या आहेत त्या तयार करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे मुख्यतः, त्यामुळे अगदी तुम्हाला समजायलाही सोपं जाईल. आणि बघा अगदी सेम साईजमध्येच आपण ना ह्या पाकळ्या तयार करून घेणार आहोत. जिथे आपण एक पाकळी बनवली अगदी बरोबर तिथेच आपण ना अंगठा ठेवायचा आहे, म्हणजे बरोबर त्या साईजमध्ये दुसरी सुद्धा पाकळी बनवून तयार होते. तर आपण ना इथे ह्या 11 पाकळ्या बनवून घेणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने ह्या पाकळ्या आहेत ना बनवून तयार होतात, वेळ लागत नाही. फक्त अंगठा आणि मधल्या बोटाने ह्या ज्या कळ्या आहेत किंवा पाकळ्या आहेत त्या प्रेस करून चिकटवून घ्यायच्या आहेत आणि जे अंगठ्याच्या साईडचं बोट आहे ते आतल्या बाजूने ठेवायचं आणि पाकळी आहे ती अगदी बाहेरच्या दिशेने ओढायची, म्हणजे पटकन आपल्याला ना ती पाकळी आहे ती अंगठ्याने किंवा मधल्या बोटाने प्रेस करून व्यवस्थित चिकटवून घेता येते. तर बघा अशा पद्धतीने इथे ना मी 11 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर बघा अगदी सुबक अशा इथं आपल्या ह्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी खोलगट अशी वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये ना अगदी मावेल इतकं आपण सारण भरून घेणार आहोत. तर साधारण ना 1.5 चमचा होईल इतकं मी यामध्ये सारण भरून घेणार आहे. सारणही अगदी खूप छान झालेलं आहे, मोकळं झालेलं आहे, अजिबात ते चिकट झालेलं नाही. तर खोबरं आपण जितकं छान भाजू तितकं आपलं जे सारण आहे ते छान होतं. तर इथे मी ना अगदी छान मोदक पूर्ण भरेल इतकं सारण यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण एकाच दिशेने ना असं झुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या अजिबात मोडत नाहीत. एकाच दिशेने सगळ्या पाकळ्या झुकवून घेतल्या आणि हे बघा एका हातावरती असा मोदक घेतलेला आहे आणि दुसऱ्या हाताने जसं आपण पुरणाचा उंडा करतो सेम त्याच पद्धतीनं करायचं आहे आणि जे सारण वर येईल ते आपण बोटाने असं आतल्या बाजूने दाबून घ्यायचं आहे. आणि बघा अगदी जवळ अशा ह्या पाकळ्या तयार करून घेतल्या आणि हे बघा अगदी आपला छान असा हा सुबक रेखीव मोदक तयार झालेला आहे. आणि पाकळ्या बघा खूप सुंदर अशा ह्याला पाकळ्या सुटलेल्या आहेत आणि छान आणि सुबक असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. जर आता तुम्हाला हातावरती पारी करायची नसेल तर आपण जशा पद्धतीनं पुरी करतो अगदी सेम त्याच पद्धतीनं ना ही पारी आहे आपण अशी लाटून घेणार आहोत. बघा ह्या पद्धतीनं सेम आकारामध्येच ही पारी लाटून घेतलेली आहे आणि आपण ह्याला आता ना अशा मगाशी दाखवल्या पद्धतीनंच ना ह्याला अशा आपण पाकळ्या तयार करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे ही पाकळ्या करण्याची, काहीही अवघड नाही. सेम बघा अशी खोलगट त्याला छान वाटी बनवून घेतली, पाकळ्या साईडनं अगदी छान तयार करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आतमध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे आणि अगदी सेम पद्धतीनेच आपण ह्याला ना असं मिटवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीनं जर सारण वर येत असेल तर हळूवार बोटाने त्याला आतल्या साईडने असं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते सारण आतमध्ये बसतं. आणि बघा अगदी छान असा हा मोदक सुद्धा तयार झालेला आहे.
आणि तुम्ही बघू शकताय मोदकाला ना ह्या पाकळ्या बघा अगदी खूप छान अशा ह्याला पाकळ्या सुटलेल्या आहेत. अगदी खालीपर्यंत आपण ह्या पाकळ्या आहेत ना त्या अशा चिमटून घ्यायच्या चिमटीने, म्हणजे त्या व्यवस्थित अशा पाकळ्या तयार होतात. तर बघा अगदी सुबक असा आपला हा मोदक आहे तो तयार झालेला आहे. अशाच पद्धतीनं आपण हे सगळे मोदक आहेत ते करून घेतलेले आहेत. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही हा मोदक आहे ते बनवू शकता. आता इथे ना ही जी चाळण आहे हिला ना मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे सगळे मोदक आहेत ते आपण ह्या चाळणीवरती असे ठेवून घेऊया. तर आता यामध्ये तुम्ही ना हळदीची पानं चाळणीमध्ये खाली वापरू शकता किंवा केळाचं पान ठेवलात ना तरीही चालेल. खूप छान त्याचंही स्वाद ना ह्या मोदकांमध्ये उतरतो. तर ह्या मोदकांच्या टोकावरती ना अगदी एक एक केसर काडी मी अशी लावून घेतलेली आहे, जी की पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर बघा इथे छान असे मोदक तयार झालेले आहेत. आधीच मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे, भांड्यामध्ये पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता यावरती ही अशी चाळण आपण ठेवून घेणार आहोत आणि वरती असं हे ताट झाकून घ्यायचं. गॅसचा फ्लेम आता मी मीडियम केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटे हे मोदक आहे ते आपण वाफवून घेणार आहोत. खूप छान हे मोदक तयार होतात. जर हळदीचं पान असेल तर नक्की वापरा किंवा केळाचं पान सुद्धा नक्की वापरून बघा. बघा अगदी छान असे आपले हे मोदक आहेत ते बनून तयार झालेले आहेत आणि मोदकांना चकाकी बघा खूप छान अशी चकाकी आलेली आहेत. शिवाय अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत, कारण आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला होता आणि पाण्यामध्ये आपण तूप सुद्धा वापरलं होतं, त्यामुळे अगदी छान असे हे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण घेऊन आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी हे मोदक नक्की करून बघा, खूप छान होतील. तुम्हाला आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, एक छानशी कमेंटसुद्धा करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे अशा छान प्रमाणबद्ध रेसिपी तुम्हाला पाहता येतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.